मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कांचन रागातच म्हणते की या ईशा आणि संजनाचं ना चांगलंच जमतं, कारण नसताना भांडण उकरून काढायची या दोघींची सवयच आहे. त्यावेळी संजना हसतच म्हणते, हो आई, माझं आणि ईशाचं चांगलं जमू शकतं, कारण ती काहीही चुकीचं बोलत नाही. त्यावेळी संजना आता ईशाला पुढे बोलवते आणि मला तुझी अंगठी बघू देत असं म्हणते. त्यावेळी आता संजना ती अंगठी पाहत म्हणते की वाव, किती छान डिझाईन आहे, मस्त दिसतीये हा बोटात. त्यावेळी thanks असं म्हणून ईशा आता संजनाचे आभार मानत म्हणते की बरं झालं तुला तरी निदान माझं कौतुक आहे. त्यानंतर अरुंधती म्हणते की आई बरं मी जाऊन येते, कारण आजपासून माझे क्लासेस सुरू होणार आहेत. त्यानंतर मग मला एजंटकडे सुद्धा जायचं आहे, अनघा येईल माझ्याबरोबर. त्यावेळी आप्पा म्हणतात ठीक आहे बाळा, तू सावकाश जा पण. तेव्हा आरोही विचारते, अनघा म्हणत होती आजी आज काही जेवायला बनवायचं, तेव्हा काल रात्री मसूर भिजत घातली आहे त्याची उसळ बनवा असं कांचन सांगते. ईशा लगेच तोंड वाकडं करत म्हणते, मसूर काय, दुसरं काहीतरी करा ना. त्यावेळी आता तुला जर काही हवं असेल तर तू वेगळं काहीतरी करून खा, कारण तू या घरात काही नवीन आली आहे का? तेव्हा ईशा म्हणते, मी या घरात आत्ताच आली आहे ना, माहेरी आल्यानंतर काही मान सन्मान असतो की नाही, लगेच किचनमध्ये जाऊन काम करू का? कांचन म्हणते, काय ग रिक्षातच आलीस ना, मग कसला एवढा कंटाळा येतो तुला, हे बघ या घरात जे काही बनेल तेच तुला खावं लागेल असं म्हणून कांचन आता त्यासाठी स्पष्टपणे नकार देते. तर ईशा ही रागातच तेथून जाते. त्यावेळी आता ईशा ही रागातच रूममध्ये जाते आणि कपाटामध्ये काहीतरी शोधत असते. त्याचवेळी आरोही विचारते, काय गं ईशा, काय शोधतीयस तू? त्यावेळी ईशा म्हणते, काय या कपाटातील वस्तू कुठे गेल्या? मग आता आरोही म्हणते, गेस्ट रूममध्ये ठेवल्या आहेत. तेव्हा तुला आगाऊपणा कुणी करायला सांगितला होता, मला न विचारता माझ्या कपाटाला तू हातच कसा लावला असं रागातच ईशा म्हणते. साधे मॅनर्स नाही आहेत का तुला? हीच माझी परमिशन न घेता तुम्ही या रूममध्ये राहायला आलात, त्यात माझ्या वस्तू सर्व गेस्ट रूममध्ये टाकल्यात तुम्ही, हे सर्व तुझंच डोकं असणार आहे. अगं आल्या आल्या तुझ्या घरावर तुला ताबा मिळवायचा आहे का? त्यावेळी आरोही म्हणते, अगं मी काहीही केलेलं नाही आहे यातलं. मग आता ईशा म्हणते, मला शिकवायला जाऊ नकोस तू, कारण तुझ्याशिवाय या घरामध्ये माझ्या कपाटाला हात लावायची कुणाची हिंमत नाही. माझं सामान तसंच्या तसं गेस्ट रूममधून आणून इथे ठेवायचं. त्यावेळी आता ईशा असं रागातच बोलल्यामुळे आरोहीलाही राग येतो. ती म्हणते, हे बघ ईशा, मी तुझ्या कोणत्याही सामानाला हात लावला नाहीये आणि माझ्याशी अरेरावी करत अजिबात बोलायचं नाही, कारण तू या घरची मुलगी असेल ना तरीही मी या घरची सून आहे. त्यावेळी ईशा म्हणते, हे बघ अजूनही मी तुला सांगते, माझं जसं होतं ना सामान तसं ठेवायचं आणि माझ्या घरातून मला जायला सांगायचं नाही कधी. माझ्या रूममधून तुमचा सगळा बोजा बिस्तरा उचलायचा आणि वेगळा संसार थाटायचा आहे का तुमच्या दोघा नवरा बायकोंची हिंमत? इकडे अरुंधती आणि अनघा या दोघीही एजंटकडे गेलेल्या असतात. तेव्हा त्यांना भाड्याने एखादी रूम पाहायची असते. त्यावेळी आता अरुंधती त्याबद्दल विचारते, तेव्हा तो एजंट सांगतो, कसं आहे ना मॅडम, तुम्ही आशुतोष केळकरांच्या पत्नी आहात, त्यामुळे तुमच्यासाठी एखादा चांगलाच फ्लॅट पाहावा लागेल. तुम्हाला कोणता फ्लॅट आवडला ते सांगा. मग आता अरुंधती जरा दबकतच बोलते, अहो मला हे भाडं परवडणारं नाही आहे. त्यावेळी तुम्ही काही गंमत करताय का असं आता तो एजंट विचारतो. तेव्हा अनघा म्हणते, अहो खरंच आम्हाला भाडं परवडणारं नाही आहे, कारण एकट्याच ह्या राहणार आहे तिथे. त्यावेळी आता एकटी बाई म्हटल्यावर लोकं खूप कानकूच करतात, असे फ्लॅट देऊ नका म्हणतात, पण मी हे कसेबसे शोधून काढले फक्त तुमच्यासाठी मॅडम, असं तो एजंट म्हणत असतो. अरुंधती म्हणते, हे पहा वन रूम किचन असेल ना तरीही चालेल, जर तुमच्याकडे असे रूम अवेलेबल नसतील तर आम्ही दुसरीकडे शोधतो. तेव्हा ते म्हणतात, अहो मॅडम नाही शोधतो मी, दोन तीन दिवसात तुम्हाला कळवतो. अरुंधती म्हणते, बरं ठीक आहे, लवकर कळ. म्हणून अनघा आणि ती तिथून जायला निघतात. इकडे आरोही ही रागातच म्हणते, हे बघ ईशा, मी तुला आत्ताच सांगते, हे घर सोडून आम्ही दोघे कुठेही जाणार नाही आहोत. त्यावेळी ईशा म्हणते, तुमच्यात हिंमतच नाही आहे तेवढी, तुम्ही तुमचं पोट भरू शकता का? आणि अजून एक गोष्ट, तू इथे आल्यापासून खूपच वेगळी वागायला लागली आहे. आरोही विचारते, मग हा साक्षात्कार तुला कधी झाला? तेव्हा संजना आंटीने मला सांगितलं ना, इथे लग्न झाल्यानंतर तू तिच्याशी किती भांडली ते. तेव्हा हो का, तरी म्हटलं की हे तुझं डोकं नाही आहे ईशा. मग आता ती ईशाला समजावू लागते की एक गोष्ट लक्षात ठेव ईशा, हे पहा त्या संजनाताई काही पण सांगतात आणि तू त्यांचं म्हणणं ऐकतेस, म्हणून आपल्या घरात भांडणं होतात. त्यांनी लग्नानंतर काय केलं हे तुला दिसलं नाही का? आरोही आता खूप छान प्रकारे ईशाला समजावत असते, तरीही ईशा उद्धटासारखीच बोलत असते. मग आता तू या घरात काहीतरी प्लॅन करून आली असेल, मला माहिती आहे, हे घर हडपणार आहे आणि यशला सुद्धा माझ्या घरच्यांविरोधात तूच भडकवतेस ना, असंही आता ईशा नको ते आरोप करते. तेवढ्यातच तेथे आता यश येतो आणि रागातच ईशा असं म्हणतो. तेव्हा ईशाला आता खूप मोठा धक्का बसतो की यशने सगळं काही ऐकलं. इकडे आता अनघा अरुंधतीला विचारते, एकट्या बाईला फ्लॅट द्यायला या लोकांना काय होतं? मग आता अरुंधती म्हणते, त्यांनाही काहीतरी चांगले वाईट अनुभव आले असतील म्हणून, पण मला असं म्हणायचंय अनघा, अगं यांनी पूर्ण खात्री करून घ्यावी, माणसं कशी आहेत, आजूबाजूला जरा चौकशी करावी, मग द्यावा ना तो फ्लॅट. त्यावेळी आरोही म्हणते, तरीही किती बायकांना आजकाल कामासाठी घराबाहेर पडावं लागतं. मग आता अरुंधती म्हणते, हो ना, कॉल सेंटरवाल्या बायका, त्याचबरोबर इथे नर्सेस असणाऱ्या सर्व बायकांना घराबाहेर आजकाल पडावं लागतं, मग सगळ्यांना ते असं नाही म्हणणार का? त्यावेळी अनघा म्हणते, एक सुचवू का तुला, तू तेथे म्युझिक स्कूलमध्ये म्हणजे तेथे आरोहीच्या घरातच का राहत नाही? तेथे राहिली तर तुझं भाडंही वाचेल आणि आमच्या डोळ्यासमोरसुद्धा तू असशील. वेळी अरुंधती म्हणते, नको, कारण अगं तुला माहीत नसेल पण संजना नुसती डोक्यात काही बीही भरवून घेईल आणि उगीच वाद घालत बस. अनघा म्हणते, नाही, संजनाताई कुठेही असेल ना तरीही तिच्या डोक्यात काही ना काही येणारच, त्यामुळे तू तुझी सोय बघ. अरुंधती म्हणते, बरं ठीक आहे, नाहीच जर आवडले फ्लॅट तर पाहूयात मग आपण. त्या दोघीही आता तिथून जायला निघतात.
दुसरीकडे यश हा ईशाला म्हणतो की आरोहीने कोणतंही सामान कुठे ठेवलं नाही, मी अगदी गेस्ट रूममध्ये व्यवस्थित ठेवले. त्यावेळी ईशा म्हणते गप्प बस, तुझ्या बायकोनेच तुला सांगितलं असेल तेव्हा हे बघ माझ्या आरोहीवर पुन्हा आरोप करू नकोस नाही तर, असं रागातच यश म्हणतो. त्यावेळी ईशा म्हणते काय करणार आहेस, मारणार आहेस का, मार ना, पण मी या घरातून या रूममधून कुठेही जाणार नाही, हवं असेल ना तर तुम्ही निघायचं, असं म्हणून रागातच ती आता त्यांना जायला सांगते. त्यावेळी यश म्हणतो मी कुठेही जाणार नाही. मग आता ईशा म्हणते अरे हिच्यापेक्षा तर गौरी बरी होती. तेव्हा आता यश हा तिच्या कानाखाली देणारच असतो. आरोहीला खूप वाईट वाटतं, ती तेथून जाते. मग आता यश देखील तिच्या पाठोपाठ तेथून जातो. तर ईशा मस्त त्या रूममध्ये बसते. इकडे अरुंधती घरी येते आणि ईशाला विचारते तू अजून इथेच का? त्यावेळी ईशा म्हणते तू या घरात राहतेस ना, मग मला विचारणारी तू कोण, असं म्हणून ती तिच्याबरोबर खूप उद्धटपणाने बोलत असते. कांचन म्हणते अगं आई आहे, जरा नीट बोल तिच्याशी. तेव्हा आता ईशा ही रागातच म्हणते मग तिनेही नीट बोलावं ना माझ्याबरोबर. आता त्या दोघींमध्ये खूपच वाद होऊ लागतात. तेवढ्यातच तेथे आता आरोही आणि यश हे दोघेही येतात. यश म्हणतो आजी आम्ही जरा बाहेर चाललोय, कारण माझ्या मित्राने जेवायला बोलवले आम्हा दोघांना, वाट पाहू नका. तेव्हा ठीक आहे असं कांचन म्हणते आणि लवकर ये हा बाळा, मी तुझी वाट पाहते, कारण मला त्याशिवाय झोप लागायची नाही. मग आता आरोही आणि यश म्हणतात तू काळजी करू नको, तुमच्या दोघांचं चांगलं मस्त चाललंय, कारण बाहेर फिरायला काय जाता आणि मजा काय करता. ईशा टोमणा मारून म्हणते तर संजना म्हणते लग्न झाल्यापासून या दोघांचं नुसतं फिरणंच चाललंय, काय मज्जा आहे बुवा तुमची. तेव्हा यश म्हणतो काय गं ईशा, तुला काय खूपच झोमतं का आम्ही बाहेर चाललो तर, की जळफळाट होतो तुझा, आणि तू पण जा ना तुझ्या अनिश बरोबर, पण अनिश कसं घेऊन जाईल तुला, कारण तू त्याच्याभोवती नुसती कटकट कटकट करत राहतेस ना, असं म्हणून तो आता आरोहीला घेऊन तेथून जातो. तेव्हा ईशाला खूप राग येतो. तर आता अरुंधती म्हणते हे बघ ईशा, मी तुला आत्ताच सांगते, कुणाचंही ऐकून अजिबात आरोहीबद्दल तू मत बनवू नकोस. तेव्हा संजनाला राग येतो, ती काहीतरी बोलणार असते. अरुंधती म्हणते खाई त्याला खवखवे, असं म्हणून ती संजनाला देखील झापते. ईशा म्हणते या घरात एक दिवससुद्धा सुखाचा जात नाही. ती आता जायला निघते पण तिच्या बोटामध्ये अंगठीच नसते. म्हणते आई अगं माझ्या बोटामध्ये अंगठीच नाही आहे. तेव्हा हे ऐकताच सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी आता कांचन डोक्याला हात लावत म्हणते अगं आपल्याला सांभाळता येत नाही तर कशाला उगीच ती अंगठी घ्यायची आणि घालायची. तेव्हा ईशा म्हणते आता तुम्ही सर्वजण मलाच बोलणार आहात का, अगोदर अंगठी शोधू लागा. सर्वजण आता अंगठीची शोधाशोध करतात, पण आता तू सर्वात शेवटी कुठे होती असं संजना आता ईशाच्या मनात नको ते भरवते. तेव्हा आरोहीच्या रूममध्ये होते असं आता ईशा म्हणते आणि लगेच आरोहीचं कपाट उलथापालथ करून त्यामध्ये अंगठी शोधत असते. त्याचवेळी अरुंधती तेथे जाते आणि ईशाचे कान उपटत म्हणते कुण कुणाच्याही अपरोक्ष असं कुणाचंही कपाट उचकायचं नसतं, उघडायचं नसतं, तुला कळत नाही का? त्यावेळी ईशा म्हणते शेवटी मी या रूममध्ये होते, इथेच अंगठी असणार आहे. तेव्हा अरुंधती तिचा हात पटकन आता बाजूला ओढते आणि म्हणते तू निघ.
आणि हॉलमध्ये बस. तेव्हा ईशा म्हणते माझी कुणालाच काळजी नाही असं म्हणून ती आता रागातच तिथून जाते. त्यावेळी अरुंधती अनघाला म्हणते की पाहिलं ना किती हट्टी आहे ही मुलगी, सुलेखाताईंनी मुळात तिला ही अंगठी घेऊनच द्यायला नको होती, किती महागडी आहे ही अंगठी. त्यावेळी आता अनघा म्हणते सापडेल, आपण शोधूयात, घराबाहेर इशू गेली नाहीये. मग आता अरुंधती म्हणते माझ्या पोटात गोळा येतोय ग त्या कल्पनेने, अगं एवढे पैसे कुठून आणायचे आता. मग आता अनघा म्हणते नको काळजी करू. इकडे अनिरुद्ध हा महत्त्वाच्या कामाबद्दल फोनवर त्याच्या रूममध्ये बोलत असतो. तेवढ्यातच संजना तेथे येते. तेव्हा अनिरुद्ध आता लगेच फोन ठेवतो. त्यावेळी संजना हसते आणि म्हणते कुणाशी बोलत होता? तो म्हणतो मी तुला सांगण्याची गरज आहे का? ती म्हणते तुला तर सांगावंच लागेल, मी तुझी बायको आहे. त्यावेळी आता तो म्हणतो की नाही सांगणार, तुला काय करायचं असेल ना ते कर तू. संजना म्हणते मला माहीत आहे तू माझ्यापासून गोष्टी लपवत आहे म्हटल्यावर काहीतरी महत्त्वाचंच असणार. त्यावेळी आता ती म्हणते तू हे असं का केलं, हे ड्राय क्लिनिंगचे कपडे तू या कपाटात का ठेवले असं म्हणून ती बाहेर काढते. त्यामध्ये अरुंधतीचा रुमाल असतो. तेव्हा आता ती आता लगेच म्हणते की काय रे, एक एक अरुंधतीच्या सर्व वस्तू तू जपून ठेवतोस का आठवणी म्हणून? मग आता तो म्हणतो तसं नाही आहे. त्याला आता आठवतं की त्या दिवशी अरुंधतीचा रुमाल तिथे पडला होता म्हणून मी खिशात ठेवला आणि तो तसंच सेम तिला सांगतो. तेव्हा ती म्हणते अरे हे असं एवढं सहज सोपं नाही आहे अनिरुद्ध, तुला तर माहीत असेल की तू आजकाल अरुंधतीच्या सर्व वस्तू जपून ठेवतोस, पण याचा काही फायदा नाही आहे. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये ईशा ही आरोहीवर अंगठी चोरल्याचा आरोप करते तेव्हा अरुंधती सणकण तिच्या कानाखाली मारते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.